सध्या राज्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावली असून कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर सध्या वाढताना दिसून येत आहे. या सगळ्या पावसाच्या परिस्थितीमुळे राज्याच्या अनेक भागांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून येणारे काही दिवस संपूर्ण राज्यासाठी अधिक धोक्याचे आणि सावधानता बाळगण्याचे असणार आहेत व हे येणारे दिवस धोक्याचे देखील ठरू शकतात असा इशारा हवामान विभागाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. आणि एकोणतीस जून रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. इतकंच नाही तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यासोबतच मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पुढील चार ते पाच दिवस हलका ते मध्यम पाऊस पडेल असा इशारा हवामान खात्यानं दिलाय. इतकंच नाही तर विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार वाऱ्यांसह पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या सगळ्या परिस्थितीत प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी हवामान अंदाज वर्तवला असून खास करून मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशा पद्धतीची माहिती या माध्यमातून दिली आहे. एक जुलैपर्यंत अशाच पद्धतीनं पाऊस सुरू राहणार आहे व खास करून मराठवाडा विदर्भामध्ये या पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. यामध्ये विदर्भातील अकरा जिल्हे व त्यासोबत जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा.